पुंडलिक वरदा हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम. नमस्कार मंडळी, Amrut bindu या आध्यात्मिक मराठी यूट्यूब चॅनलवर आपले पुन्हा एकदा सहर्ष स्वागत आहे. आज एक जानेवारी दोन हजार पंचवीस या इसवी सन वर्षाची सुरुवात होत आहे. तेव्हा आमचे सर्व सबस्क्रायबर्स, आमचे सर्व श्रोते यांना मनापासून अगदी खूप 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 हार्दिक अशा नवीन वर्षाच्या शुभेच्छा. आपल्या सर्वांचं जीवन या नवीन वर्षामध्ये आनंदी, सुखमय, समाधानी, आपल्या सर्वांच्या इच्छा आकांक्षा या नवीन वर्षामध्ये पूर्ण होत अशी भगवंताच्या चरणी या ठिकाणी प्रार्थना करतो. मंडळी, हे नवीन वर्ष हे इंग्रजी नवीन वर्ष आहे. आपलं हिंदू नवीन वर्ष गुढीपाडव्यापासून चालू होतं हे आपल्या सर्वांना माहिती आहे. परंतु जगामधील सर्व राष्ट्रांनी एकमताने मान्य केलेली ही कालगणना आहे. म्हणजे प्रत्येक देशाचे ही वर्ष वेगवेगळे आहेत, कालगणना वेगवेगळ्या आहेत, पण व्यवहारासाठी, जागतिक व्यवहारासाठी म्हणून हे नवीन वर्ष सर्वांनी एक जानेवारीचं सर्व राष्ट्रांनी त्या ठिकाणी एकमताने मान्य केलं, म्हणून हे जागतिक अशा प्रकारचं नवीन वर्ष आहे. याला इसवी सन आपण म्हणतो. आणि आपलं जे हिंदू वर्ष आहे त्याला आपण शालिवाहन शक असं म्हणत असतो. म्हणून या नवीन व्यावहारिक वर्षाच्या आपणा सर्वांना खूप शुभेच्छा. मंडळी, नवीन वर्ष म्हणजे तरी काय हो? नवीन वर्ष म्हणजे एक कालगणना. कालगणना म्हणजे तरी काय? तर काल हा अनंत आहे, अपार आहे, त्याला मोजता येत नाही. परंतु आपला व्यवहार व्यवस्थित व्हावा, व्यवहार सुरळीत चालावा याकरता काल्पनिक अशी कालाची आपण काय केलेली आहे, विभागणी केलेली आहे. आणि ती विभागणी करत असताना पृथ्वीच्या भ्रमणाचा त्या ठिकाणी उपयोग करून घेतला माणसानं. पृथ्वी स्वतःभोवती जी एक प्रदक्षिणा करते तिला एक दिवस असं म्हटलं जातं, सूर्याभोवती एक प्रदक्षिणा करते तिला एक वर्ष म्हटलं जातं. अशा पद्धतीनं ह्या कालगणनेचा पृथ्वीच्या परिवलनाशी संबंध जोडून अशा प्रकारचं हे वर्ष वगैरे निर्माण झालेलं आहे. हे प्रत्येकांचं वेगवेगळं आहे. आणि म्हणून एक जानेवारी दोन हजार पंचवीस हे नवीन वर्ष सुरू झालं. मंडळी, या नवीन वर्षामध्ये आपण काय करायचं तर पाठीमागच्या ज्या काही आपल्या दुःखद आठवणी असतील, गेल्या वर्षामध्ये ज्या काही आपल्या जीवनामध्ये क्लेशदायक दुःखदायक घटना घडल्या असतील त्या विसरून जायच्या. कुणी आपलं मन दुखवलं असेल तर त्यांना क्षमा करायची. आपण जर कुणाचं मन काही कारणामुळे जर आपल्याकडून दुखवलं गेलं असेल तर आपण मोठ्या मनानं त्यांची क्षमा मागायची. आणि एकमेकांच्यामध्ये जर पडलेली दरी असेल, दुरावा निर्माण झाला असेल तर तो दुरावा मिटवण्याचा प्रयत्न करणं हे सगळ्यांच्या दृष्टीनं आनंददायक आहे. तसा आपण प्रयत्न या मंडळी या वर्षाच्या निमित्तानं करूया. आणि सर्वे तु सुखिनः सन्तु ह्या शास्त्रवचनाप्रमाणे सर्व विश्व सुखी होईल असा आपण या ठिकाणी नवीन वर्षाच्या मनामध्ये शुभकामना ठेवूया.
काही मंडळींना नवीन वर्षाचा संकल्प करण्याची इच्छा असते, तशी सवय आहे किंवा तसा एक रूढ आहे म्हणा की नवीन वर्षाचा संकल्प केला जातो. तेव्हा आपण काय संकल्प करू शकतो? प्रत्येकाची संकल्प करण्याची पद्धत वेगवेगळी आहे. तेव्हा संकल्प असा करावा की ज्याच्यामध्ये आपलंही हित आहे आणि दुसऱ्यांचंही हित होईल असा संकल्प करावा. आता इतर लोक काय संकल्प करतात त्याबद्दल आपल्याला फार बोलायचं नाही, पण आपण विचारी मंडळी आहोत, आपण विचारी माणसं आहोत. आपण असा संकल्प करूया की या वर्षामध्ये माझ्या हातून काही ना काहीतरी विधायक गोष्ट घडेल. उदाहरणार्थ पारमार्थिक स्वरूपानं जर विचार केला तर आपण असं ठरवूया की या दिवसापासून एखाद्या सद्ग्रंथाचं रोज एखादं तरी पान माझ्या वाचनात येईल, संतांचे विचार दिवसभरामध्ये पाच मिनिटं त्याचा मी चिंतन करीन, असा संकल्प करायला काही हरकत नाही. हरिपाठ रोज म्हणेन एकदा, असा संकल्प करायला हरकत नाही. एखाद्या माळेचा आपल्या सद्गुरूंनी दिलेल्या नामाचा जप करीन, असा आपण आध्यात्मिक संकल्प करू शकतो. हे आध्यात्मिक स्वरूपाचे झाले. आता सामाजिक स्वरूपाचा संकल्प जर बघितला तर मंडळी आपण असं विचार करू की आपल्या ठिकाणी काही दुर्गुण आहेत, की जे आपले दुर्गुण आहेत ते आपल्यालाही माहिती नसतं, पण त्या आपल्या दुर्गुणांचा आपल्यालाही त्रास होतो आणि इतरांनाही त्रास होत असतो. आपण मंडळी असा संकल्प करूया की माझ्या ठिकाणी कोणते दुर्गुण आहेत, कोणत्या माझ्या वाईट सवयी आहेत की ज्याचा इतरांना माझ्याकडून त्रास होत असेल, असा आपण विचार करू. त्याची एक यादी मनातल्या मनात तयार करू आणि असा विचार करूया की आठवड्यातला एक एक दिवस एक एक दुर्गुणांच्या असणारा प्रभाव कमी करण्याकरता मला वापरता येईल का, असा विचार करू आपण. म्हणजे कसं, समजा मला जर पटकन राग येत असेल एखाद्या माणसाचा, एखाद्या घटनेचा, तर असं ठरवूया आपण की आठवड्यातला एक दिवस असा निवडूया की त्या त्या दिवशी असं ठरवायचं की आज दिवसभरात रागवायचंच नाही आपण. ते मनामध्ये सकाळपासून ठरवायचं की आज न रागवता आपल्याला दिवस घालवता येतो का, बघूया आपण प्रयत्न करून. असा जर एक दिवस आपला मंडळी गेला तर आपण जिंकलो. कारण संकल्प करण्याकरता मनाची दृढ अशा प्रकारची तयारी असावी लागते, मनाच्या ठिकाणी निर्धार असावा लागतो, तेव्हा संकल्प तडीला जातो. असा एखादा संकल्प करू. किंवा दुसरा संकल्प जर करायचा झाला तर मंडळी असा करता येईल की आपल्याला अजून एक फार वाईट सवय आहे, कोणती, की आपण बसल्या बसल्या आज सहज चार जण एकत्र आलो की एखाद्याची निंदा करणं हे आपल्या माणसाच्या मनाला फार वाईट खोड आहे. असा आपण ठरवू की आठवड्यातला एखादा दिवस की त्या दिवशी कोणाबद्दलच काही बोलायचं नाही.
कोणाचं उणं धुणं काढायचं नाही, हा असा तो तसा ह्याचा विचारही करायचा नाही, न कोणाची निंदा करता एक दिवस आपला जातो का असा आपण प्रयत्न करू, तसं बघू आणि तसा संकल्पही आपण मंडळी करू शकतो. असे कितीतरी संकल्प आपल्याला करता येण्यासारखे आहेत. अजून एक संकल्प मंडळी आपण असा करू शकतो की आपल्या घरामध्ये कारणाशिवाय जादा तयार केलेलं अन्न, जे अन्न वाया जातं ते अन्न वाया जाऊ नये याच्यासाठी आपण काहीतरी प्रयत्न करू शकतो. एक तर आपली गरज नाही तितकं आपण अन्न तयार करूच नये आणि समजा जर चुकून जादा झालं तर ते एखाद्या गरजूच्या तोंडामध्ये पडेल किंवा त्याहीपेक्षा जर शक्य नाही झालं तर ते मुक्या जनावराच्या तोंडामध्ये पडेल, असा प्रयत्न करणं, कारण अन्न हे पर पूर्ण ब्रह्म असं म्हटलेलं आहे. तेव्हा अन्न बचतीचा सुद्धा संकल्प आपल्याला करता येणं सोपं आहे आणि ती आज राष्ट्राची गरज आहे. मंडळी, एका जागतिक संघटनेनं असं जाहीर केलेलं आहे की ही जर परिस्थिती अशीच राहिली तर दोन हजार पन्नासपर्यंत मनुष्यजात ही अन्नाला महाग होऊन बसेल. कारण अन्न उत्पादन करणारी पृथ्वी जी आहे त्या पृथ्वीचा मनुष्य ऱ्हास करायला लागला आहे अनेक कारणामुळं आणि लोकसंख्येची वाढ व्हायला लागलेली आहे. त्यामुळं आतापासून त्याची दक्षता घेणं आपल्याला गरजेचं आहे. असे मंडळी कितीतरी विधायक संकल्प आपण करू शकतो. यापैकी आपल्याला जे संकल्प करता येतील ते संकल्प आपण करूया. ते संकल्प पूर्ण नेण्याकरता भगवंताला प्रार्थना करूया की संकल्प ते यावे फळा कळवळा बहुतांचा. अशा प्रकारे नवीन वर्षाचे संकल्प करू, ते पूर्णत्वाला नेण्याचे आपण प्रयत्न करू. मंडळी, आपण यापैकी कोणता संकल्प करणार आहात किंवा करायचे ठरवलेले आहे ते आपण कमेंटमध्ये लिहून जरूर जरूर कळवा. आणि हे नवीन वर्ष अशा पद्धतीनं आज सुरू झालं, त्याच्या पुन्हा एकदा सर्वांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो. मंडळी, आता आपण आपल्या आजच्या श्लोकाच्या चिंतनाकडे वळूया. समर्थ रामदास स्वामी आजच्या श्लोकाच्या माध्यमातून आपल्याला असं सांगतात, भवाच्या भये काय भीतो चलंडी, धरी रे मना धीर धाकाशी सांडी, रघुनायका सारिका स्वामी शिरी, नुपेक्षी कदा कोपल्या दंडधारी. श्रीराम. मंडळी, या श्लोकामधून समर्थ आपल्या मनाला सांगतात की हे मना, भित्र्या डरपोक असं मनाला म्हटलेलं आहे. मन आपलं मंडळी फार भित्र असतं. थोड्या थोड्या गोष्टीनं मनाला भीती वाटते, मन घाबरतं आणि त्या घाबरण्यामुळं मनाचा मग धीर खचून जातो, मन त्या ठिकाणी दुबळं बनतं. म्हणून समर्थ म्हणतात, हे मना काय भीतोस म्हणे तू, प्रत्येक गोष्टीला असा भेद जाऊ नकोस.
भवाच्या भयानं तर भिवत भीत अजिबातच भिवू नकोस, कारण भवाचं भय जे आहे ते सोडवणारा, त्या भयापासून आपल्याला मुक्त करणारा एक परमात्मा आहे. मग आपलं कर्तव्य काय आहे? तर आपलं कर्तव्य हे आहे की धरी रे मना धीर, मना तू धीर धारण कर. धीराबद्दल आपण मागे एका श्लोकाच्या चिंतनामध्ये मंडळी बोलून आलेलो आहोत की महाराज म्हणतात की धीर हा इतका महत्त्वाचा आहे की ज्याच्या ठिकाणी धीर आहे कोणत्याही गोष्टीचा, माणसाला धीर पाहिजे. कोणतीही गोष्ट वेळ आल्याशिवाय मनुष्य जीवनामध्ये घडत नाही, तोपर्यंत मनुष्याला धीर धरला पाहिजे, धैर्य धारण करून त्या ठिकाणी राहिलं पाहिजे. महाराज म्हणतात, तुका म्हणे नाही चालत तातडी, प्राप्त काळ घडी आल्या वीण, प्राप्त काळ घडी आल्या वीण, प्राप्त काळ घडी आल्या वीण. तुका म्हणे नाही चालत तातडी, घाई गडबड अजिबात चालत नसते, धीर धरावा लागतो. म्हणून धीर तो कारण साह्य होतो नारायण असं महाराजांनी म्हटलेलं आहे. तेव्हा धरी रे मना, मना तो आपल्या अंतःकरणामध्ये धीर धारण कर आणि काय कर, धाकाशी सांडी. धाक या शब्दाचा अर्थ घाबरणं, भिणं, कोणाचा तरी वचक आपल्याला वाटणं. अशा प्रकारे कोणाचीही भीती, कोणाचाही वचक आपल्या मनात जर नसेल तर मन खंबीर होतं आणि येणाऱ्या परिस्थितीला मंडळी आपण सहज तोंड देऊ शकतो. म्हणून समर्थ म्हणतात, धरी रे मना धी धरी रे मना धीर धाकाशी सांडी. तो धाक सांडला पाहिजे. कारण का, तर हे म्हणा तो असा तुझ्या अंतःकरणामध्ये दृढ विश्वास ठेव की रघुनायका सारिखा स्वामी शिरी, श्रीरामांच्या सारखा भगवंतासारखा जर आपला स्वामी, आपला मालक जर आपल्या पाठीवर असेल तर मग या जगामध्ये कोणाला भ्यायचं आहे आपल्याला? रघुनायका सारिखा स्वामी शिरी. महाराज म्हणतात की तो आपला जर स्वामी आपण त्याला जर मानलं तर तो कोणाच्याही भयापासून आपल्याला अगदी सहजगत्या सोडवू शकतो. सगळ्यात जास्त जर मोठं भय कोणाचं असेल तर मंडळी काळाचं भय आहे. आणि त्या काळाच्या भयापासून सुद्धा परमात्मा आपल्याला सहजगत्या अगदी लिलया सोडवत असतो. असं अनेक जणांना भगवंतांनी सोडवलेलं आहे. मंडळी एक उदाहरण आपल्याला सांगतो <clears throat> की एका ब्राह्मणाला पुत्रसंतती होत नव्हती आणि भगवान शंकराची त्याने आराधना केली, खूप तपश्चर्या केली. भगवान शंकर प्रसन्न झाले आणि वर माग म्हटल्यानंतर त्या ब्राह्मणाने असा वर मागितला की देवा, माझ्याकडे सगळ्या गोष्टी आहेत परंतु संतती मला नाही आहे, तेव्हा एखादा पुत्र मला तुम्ही तुमच्या कृपेनं द्या. भगवान म्हटले की बाबा रे, तुझा प्रारब्धाचा जर विचार केला तर संतती ही तुझ्या प्रारब्धामध्ये नाही आहे, मूलबाळ होणं हे तुझ्या प्रारब्धामध्ये लिहिलेलं नाही आहे. तेव्हा तो म्हटला, भगवान मग तुम्ही प्रसन्न झालेले आहात, तुम्ही माझं प्रारब्ध बदलू शकता.
एका जनार्दनी भोग प्रारब्धाचा हरिकृपे त्याचा नाश झाला, असं जे म्हणतात ना, देवाने मनात आणलं तर प्रारब्धामध्ये तो बदल करू शकतो असं मी ऐकलेलं आहे. तेव्हा भगवान हसले आणि सांगितलं, ठीक आहे, आपण काहीतरी त्याच्यामध्ये मार्ग काढू. आणि मग थोडं चिंतन करून भगवंत त्या ब्राह्मणाला म्हणाले की माझ्याकडे दोन अशा प्रकारचे पर्याय आहेत. पर्याय एक असा की मी तुला एक मुलगा देऊ शकतो जो दीर्घायुष्य आहे, खूप मोठं आयुष्य आहे त्याला, परंतु तो मतिमंद आहे, तो अतिशय कमी बुद्धीचा आहे, तो क्रियात्मकता त्याच्या ठिकाणी काही नसेल, असा एक दीर्घायुष्य मुलगा मी तुला देऊ शकतो. आणि पर्याय नंबर दोन की तुला एक असा मुलगा होईल की जो संपन्न असेल, बुद्धिमान असेल, चतुर असेल, हुशार असेल, पण त्याचं आयुष्य अतिशय कमी असेल. हे दोन पर्याय आहेत, त्यापैकी तुला कोणता पर्याय मान्य आहे, असा एकच मुलगा मी तुला देऊ शकेन. तेव्हा त्या ब्राह्मणाने विचार केला आणि सांगितलं की म्हणे मला अल्पायू असणारा मुलगा द्या, तो बुद्धिमान असावा, चतुर असावा, अशा प्रकारचा मुलगा मला अल्पायू असेल तर चालेल, असा पर्याय त्यांनी निवडला. भगवान म्हणले तथास्तु, अशा प्रकारचा एक मुलगा तुला होईल. आणि भगवान त्या ठिकाणी अंतर्धान झाले. कालांतरानं त्या ब्राह्मणाच्या घरी पुत्रसंतती झाली. सुंदर अशा प्रकारचा मुलगा जन्माला आला. देखणा, गोंडस आणि अतिशय चपळ अशा प्रकारचा तो मुलगा होता. त्याचं नाव मार्कंडेय अशा प्रकारचं ठेवण्यात आलं आणि दिसामासाने तो मुलगा मोठा होऊ लागला. करता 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 बालपण कधी सरलं हे लक्षात आलं नाही आणि त्या मुलाला बारा वर्ष पूर्ण झाली, कारण बारा वर्षाचा कालावधी दिलेला होता आयुष्याचा. आणि मग बारा वर्ष पूर्ण होत आल्यानंतर आईवडिलांना खूप चिंता लागली की आता ह्याचं आयुष्य संपणार, ह्याचा आणि आपला सहवास आता दुरावणार, आणि खूप दुःख करायला लागले. पण त्या मुलाला काही कळू देत नव्हते. मुलगा रोज विचारायचा की बाबा, आई, तुम्ही का रडता रोज, कशाची चिंता करता, काय झालंय मला सांगा. ते सांगत नव्हते. पण एखाद्या एका दिवशी खूपच हट्ट धरला आणि ते दिवसही पूर्ण होत आलेले होते, म्हणून त्याला सांगितलं की बाळा, असा असा भगवंताचा वर आहे की तुझा जन्म झाला, तू अतिशय बुद्धिमान आहेस, हुशार आहेस, पण तुला आयुष्य कमी आहे, बारा वर्ष फक्त तुला आयुष्य आहे, तेव्हा आता बारा वर्ष पूर्ण झालेले आहेत आणि तो आमच्यापासून दुरावणार, याचं दुःख आम्हाला होतंय. त्या मुलाने विचारलं, मग याच्यावरती काही उपाय नाही का? म्हणे याच्यावरती काही उपाय नाही, फक्त एकच की भगवान परमात्मा जर काही करू शकले तर ते त्यांच्या हातात आहे. आणि मग त्या मुलाने तात्काळ क्षणाचाही विचार न करता घर तो सोडलं, घराचा त्याग केला. शिवमंदिर होतं, त्या शिवमंदिरामध्ये जाऊन भगवान शंकरांच्या समोर बसला.
तपश्चर्या करू लागला, ध्यान करू लागला आणि त्याच्या आयुष्याची वेळ पूर्ण होत आली. यमदूत त्या ठिकाणी पाश हातामध्ये घेऊन हजर झाले. यमदूताने बघितलं की भगवान शंकराच्या समोर हा बसलेला आहे, पण याची वेळ तर संपलेली आहे, त्याला त्या ठिकाणी आकर्षण करून पाशामध्ये बांधून न्यावं म्हणून यमदूताने पाश टाकला. इकडे त्याचा गळा आवळायला लागला, श्वास कोंडायला लागला आणि मग त्यांनी भगवंताचा मोठ्या कळवळ्यानं धावा केला, भगवंताचा अट्टहासानं नामस्मरण करायला लागला. आणि एक क्षण असा आला की त्या क्षणी आता प्राण जाणार, तेवढ्यामध्ये त्यांनी त्या भगवान महादेवाच्या पिंडीला घट्ट मिठी मारली आणि त्या पिंडीला असं छातीशी कवळून तो ओम नमः शिवाय अशा प्रकारचा जप करू लागला. आणि तितक्यात भगवान शंकरांचे असणारे शिवदूत त्या ठिकाणी आले. यमदूताला विचारलं, काय तुम्ही काय करताय? ते म्हणले, याची वेळ संपलेली आहे लिहिलेल्या याच्याप्रमाणे, जरी संपलेली असली म्हणले तरी हा सध्या भगवंताचं चिंतन करतोय, भगवंताच्या आश्रयाला आलेला आहे, भगवंताचा शरणागत झालेला आहे आणि भगवंताच्या शरणागताला तुम्ही नेऊ शकत नाही, हा नियम तुम्हाला माहिती नाही का? असं म्हणून त्या यमदूताला शिवदूताने खूप अशा प्रकारचा मार दिला, त्यांना पळवून लावलं त्या ठिकाणी. आणि भगवान शंकर तो तोपर्यंत प्रगट झाले आणि त्या मार्कंडेयाला उचलून आलिंगन दिलं, छातीशी धरलं आणि सांगितलं, बाळा तुझं आयुष्य आता या ठिकाणी लौकिक आयुष्य संपलेलं होतं, पण तू माझी शरणागती केलीस, आता तुला काळाचं भय नाही, चौदा कल्पपर्यंत तुला आयुष्य प्राप्त होईल आणि चौदा कल्पानंतर तू माझ्या शिवलोकाला प्राप्त होशील, अशा प्रकारचा आशीर्वाद भगवंतांनी दिला. आणि त्या मार्कंडेयांना चौदा वर्ष चौदा कल्प आयुष्य प्राप्त झालं. कशामुळं मंडळी? तर समर्थ म्हणतात की हा जो नु परमात्मा आहे त्याचं जर आपण दास्यत्व केलं तर तो आपली उपेक्षा कधीही करत नाही. म्हणून नुपेक्षी कदा कोपल्या दंडधारी, दंडधारी हे काळाला म्हटलेलं आहे, यमदूताला म्हटलेलं आहे. तेव्हा ते किती जरी काळ यमदूत कोपला पण आपण भगवंताच्या जर आश्रयाला गेलो, त्याची शरणागत झालो तर त्या ठिकाणी मात्र कोणत्याही प्रकारचं भय आपल्याला राहत नाही. समर्थ ह्या श्लोकामधून आपल्याला ही गोष्ट आवर्जून सांगतात. म्हणून आपणही भगवंताचे शरणागत व्हावं, भगवंताला शरण जावं आणि सर्व संकटापासून तो परमात्मा आपल्याला निश्चितपणानं मुक्त करतो याचा दृढ विश्वास आपल्या मनामध्ये आपण मंडळी ठेवावा. आपण असा प्रयत्न जरूर करूया आणि भगवंताची शरणागती करूया.